झणझणीत चमचमीत सोप्या पद्धतीने हिरव्या मुगाची आमटी पाहणार आहोत. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. हे ते हिरवे मूग घेतलेले आहे. हिरव्या मुगाच्या ऐवजी तुम्ही पिवळे मूग घेतले तरी चालतील. मूग छान आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहे. भाजल्यामुळे लवकर शिजले जातात आणि पाण्यामध्ये 2 ते 3 मिनटं ठेवणे. कुकरमध्ये तेल घेऊन त्यामध्ये हिंग, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, लसूण खोबऱ्याचे वाटण टाकून अर्धा मिनिट परतून घ्यायचे. परतल्यानंतर कांदा नरम होईपर्यंत परतणे. नंतर टमॅटोही छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे जे मूग भिजत ठेवले होते 2 मिनटे, ते स्वच्छ धुवून नितळून ह्यामध्ये मिक्स करणे. नंतर ह्यामध्ये घरगुती मसाला, काश्मीरी मिरची पावडर, हळद, धने पावडर, गरम मसाला टाकून तेही अर्धा मिनिट परतणे. परतल्यानंतर पाणी टाकायचे आहे आवश्यकतेनुसार, मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तसेच ह्याला एक छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून झाकण लावून मंद आचेवर एक कुकरची शिट्टी काढणे आणि कुकरची वाफ गेल्यानंतर खोलणे. आपली हिरव्या मुगाची आमटी तयार.